भारत जोडो यात्रा हा टर्निंग पॉईंट महाराष्ट्राच्या राजकारणासाठी ठरला. मग तुम्ही तीन वर्षापूर्वी या योजना का आणल्या नाहीत? तीन वर्षापूर्वी भगिनींची आठवण का आली नाही? आणि या योजना कधी आल्या? लोकसभेचा दणका बसल्यावर आल्या, हे जनतेनं बघितलेलं आणि त्यामुळे ह्याचा परिणाम फार मतावर होईल असं वाटत नाही. नाही, मला वाटते विरोधकांचं प्रेशर वाढलेलं आहे प्रेशर कुकर असल्यामुळे. प्रेशर कुकर धरायला हात लागतो, उघडायला हात लागतो, त्यात काही ठेवायचं असलं तर हात लागतो, त्यामुळं हा काँग्रेसचा हात हा प्रेशर कुकर बरोबर.
महाडिकांनी आत्ताच बोलताना लाडकी बहीणवरनं एक वादग्रस्त विधान केलं महिलांविरोधात. माझ्या पोटनिवडणुकीला पण त्यांनी अशाच आशयाचं विधान केलं होतं. का बरं म्हणजे महाडिक असे वारंवार वादग्रस्त विधानं का करतात?
दोष त्यांचा पार्श्वभूमीचा आहे. त्यांची जी पार्श्वभूमी गुंडगिरीची आहे, दादागिरीची आहे, ही त्यांना ते कुठल्याही पदावर गेलं तर ते आतून येतं.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? एन एच फोर, समृद्धी आणि शक्तिपीठ महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक the insight. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात कुठला विधानसभा मतदारसंघ जर का गाजत असेल तर तो kolhapur उत्तर आणि दक्षिणचा. कोल्हापूरचं राजकारण, तिथं काय होणार, कोण जिंकून येणार याबद्दल अख्ख्या महाराष्ट्राला उत्सुकता लागलेली आहे. कारण की गेल्या काही दिवसात या जिल्ह्यामध्ये ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्यामुळे सगळ्यांचं लक्ष त्या घडामोडींनी वेधून घेतलेलं आहे. आपल्यासोबत कोल्हापूरचं राजकारण त्यांच्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही असं व्यक्तिमत्व म्हणजे satej patil सर आहेत. नमस्कार सतेजजी, तुमचं स्वागत आहे पॉलिटिक्समध्ये.
स्वागत.
kolhapur जिल्हा गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने राजकारणामुळे महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी आलेला आहे. तुमच्याशिवाय या kolhapur जिल्ह्यामध्ये राजकारणात काहीच होत नाही असं सगळीकडे म्हणलं जातं. मध्ये जे काय घटना घडल्या त्यावर आपण अर्थातच चर्चा करणार, कारण की त्याच्यावर सगळ्यांचेच एक्सप्लेनर आलेले आहेत, सगळ्यांचे स्पष्टीकरण आलेले आहेत. मला एकच प्रश्न तुम्हाला पहिला विचारायचा की या सगळ्या घटनांनंतर satej patil पुन्हा एकदा कोल्हापूरमध्ये कमबॅक करण्यासाठी तयार झालेत का?
नाही, कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे. कोल्हापूरला काय पाहिजे, कोल्हापूरला कुठल्या दिशेनं घेऊन जायचे हे त्यांनी चांगलं जाणते आणि त्यामुळं कोल्हापूरकर एकदा ठरवतात की बाबा विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढं जायचं असेल आणि त्यामुळं पाठिंबा आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतो. आणि म्हणून मी काय करतो याच्यापेक्षा कोल्हापुरातली जनता मला पाठिंबा देते याचा मला आनंद आहे.
आपण जर का एक अडीच तीन वर्षातला सगळ्या पक्षांचा ग्राफ बघितला तर असं कळून येतं की शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, मात्र दोन हजार एकोणीसला काँग्रेसचे चव्वेचाळीस आमदार होते, दोन हजार चोवीसला पण काँग्रेसचे निवडणुकीच्या चव्वेचाळीस आमदार होते. काँग्रेस काही फुटली नाही. काँग्रेसचा जो ग्राफ आहे तो लोकसभेनंतर अजून वर गेलेला आहे. तुम्ही काय बघता की हे सगळं कशामुळे, काँग्रेसची ताकद नेमकी कशात आहे?
नाही, मुळात काँग्रेसची ताकद महाराष्ट्रामध्ये आहेच आणि ती ताकद मधल्या काळामध्ये काही इतर गोष्टींमुळं थोडी कमी झाली असं वाटलं असलं तरी या काँग्रेसला पुनर्जीवन देण्याचं काम आमचे नेते राहुल गांधींनी केला. भारत जोडो यात्रा हा टर्निंग पॉईंट महाराष्ट्राच्या राजकारणासाठी ठरला, कारण की नांदेडपासून सुरुवात झालेली ती शेगावपर्यंतची सभा, हा आठ दिवसाचा प्रवास राहुलजींचा झाला. अगदी कोल्हापुरातून दहा हजार लोक आम्ही हिंगोलीला गेलो होतो राहुलजींच्या स्वागताला. हा जो एक त्यावेळी जे एक विश्वास निर्माण झाला लोकांच्यात की काँग्रेसचं एक असं नेतृत्व आहे जे रस्त्यावर उतरून सामान्यांचे अश्रू पुसू शकतं, त्याचा फायदा आम्हाला निश्चितपणे लोकसभेला आणि सगळीकडे झाला आणि एक चैतन्यमय वातावरण झालं. आणि या संकट काळात अनेक मंडळी काँग्रेसला सोडून गेले, त्याचे परिणाम उलट फायदेशीर झाले. त्याची सहानुभूती लोकांना वाटली की जे ज्यांनी काँग्रेसला मोठं केलं, काँग्रेस पक्षातून मोठे झाले, ते आज ऐनवेळी सोडून गेले, याचा राग लोकांच्यात होता. कारण की मूळ काँग्रेस ही जनमानसांमध्ये आहे हे मताच्या टक्केवरून आपल्याला लक्षात येईल.
लोकसभेला काँग्रेसला घवघवीत यश महाराष्ट्रात मिळालं, म्हणजे जवळपास त्यांचे खासदार हे खूप पटींनी वाढले. विधानसभेला परिस्थिती बदललेली असं लोकांमध्ये म्हणलं जातं. तुम्हाला काय वाटतं की लोकसभेसारखंच यश काँग्रेसला विशेषतः महाराष्ट्रात मिळेल?
लोकसभेपेक्षा जास्त यश मिळेल, कारण की लोकसभेला नेमकं काय होणार काय नाही होणार अशी साशंकता होती. त्याच्यापेक्षा जा आता कॉन्फिडन्स वाढलेला आहे, उलट लोकांचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे की कमबॅक होऊ शकतं, काँग्रेस जिंकू शकते, महाविकास आघाडी जिंकू शकते, हा कॉन्फिडन्स झालेला आहे. ज्यावेळी एखादी मॅच आपण जिंकतो, पहिली मॅचची सुरुवात होते, त्यावेळी पहिली मॅच कशी जिंकणार अशी शंका किंवा चर्चा होत असते. ज्यावेळी पहिली मॅच टीम जिंकते त्यावेळी दुसऱ्या मॅच शंभर टक्के जिंकायच्या जिद्दीनंच उतरत असते आणि त्यामुळं आता ही सुद्धा मॅच आम्ही जिंकणार.
लोकसभेला एक नॅरेटिव्ह होतं संविधान बचाव, विधानसभेला तसं राजकीय वातावरणात एक नॅरेटिव्ह काही दिसत नाहीये. दुसरीकडे महायुती सरकारने लाडकी बहीण असेल किंवा अन्नपूर्णा योजना असेल, सहा सिलेंडर ते वर्षाला देतात, अशा योजना त्यांनी आणून त्या लोकांपर्यंत पोहोचल्यात, कारण की लोकांच्या त्या प्रतिक्रियांमधनं कळतंय. या सगळ्याला तुम्ही कसं काउंटर करणार आहे?
नाही, हे सगळं जरी समोर असलं तरी महाराष्ट्राच्या इतिहासातली महाराष्ट्रातल्या जनतेची सगळ्यात कडवट दिवाळी ही गेलेली आहे महागाईमुळं. महागाईचा दणका एवढा प्रचंड होता यावेळी की कुणालाही दिवाळी परवडली नाही असं वातावरण साधारणपणे या दिवाळीला त्या ठिकाणी होतं. आणि या योजना कधी आल्या? लोकसभेचा दणका बसल्यावर आल्या, हे जनतेनं बघितलेलं आहे. आणि त्यामुळे ह्याचा परिणाम फार मतावर होईल असं वाटत नाही, कारण की स्वार्थापोटी दिलेला आहे हे लक्षात आलेलं आहे. मग तुम्ही तीन वर्षापूर्वी या योजना का आणल्या नाहीत? तीन वर्षापूर्वी भगिनींची आठवण का आली नाही? लाडक्या शेतकऱ्याची आठवण का आली नाही? हा प्रश्न आहे. आणि म्हणून हे फक्त मतासाठी केलेलं आहे, हे परफेक्ट झालेलं आहे. नरेटिव्हचा आपण उल्लेख केला, ह्या विधानसभा बऱ्यापैकी स्थानिक उमेदवार, स्थानिक प्रश्न याच्यावर जातात.
हम्म. हम्म.
लोकसभेला नॅशनल नरेटिव्ह त्या ठिकाणी झाला होता. आत्ताचा नरेटिव्ह नाही असं म्हणता येणार नाही. आम्ही महाराष्ट्रनामा घेऊन लोकांच्या समोर चाललेलो आहोत, लोकांच्याकडे आमचा वचननामा घेऊन चाललेलो आहोत आणि आम्ही जे शाश्वत सरकार देणार आहोत ते लोकांच्यापर्यंत आम्ही पोचवतो.
kolhapur उत्तर दक्षिण दोन्ही मतदारसंघ म्हणजे तुमच्याशिवाय तिथं पान हलत नाही असं सांगितलं जातं. या मतदारसंघात कुठले मुद्दे तुम्हाला वाटतं की अजून बाकी आहेत, ते सोडवले पाहिजेत आणि तुम्ही ते मुद्दे घेऊन ही निवडणूक लढणार आहात?
नाही, kolhapur शहराचा थेट पाईपलाईनचा विषय बरेच वर्ष प्रलंबित होता, आम्ही तो पूर्ण केला आणि या kolhapur शहरातल्या सगळ्या लोकांना काळमवाडी धरणातून मुबलक आणि स्वच्छ पाणी देण्याचं जे आमचं अभिवाचन होतं ते आम्ही पूर्ण केलेलं आहे.
हम्म.
आता राहिला विषय kolhapur शहरातल्या ड्रेनेजच्या व्यवस्था असतील, रस्त्यांची समस्या असेल, इथं I T पार्कसाठी आम्ही जवळजवळ तीस चाळीस एकर जागा आरक्षित केलेला आहे. त्या I T पार्कमधून रोजगार देणं हा विषय असणार आहे. आणि मी नेहमी सांगत आलो kolhapurच्या बाबतीत की आता नॅशनल हायवेचं काम चालू आहे, रत्नागिरी kolhapur हायवेचं काम चालू आहे, गोव्याला जोडणाऱ्या रस्त्याचं काम चालू आहे, एअरपोर्ट आता अद्ययावत झाला आहे, दररोज चार फ्लाईट्स आमच्या एअरपोर्टला उतरत आहेत.
हम्म. हम्म.
अजून एअरस्ट्रीप पुढची वाढली, चौसष्ट एकर जागा आम्ही घ्यायला लागलो आहे, ती वाढली की अजून विमानं विमानसेवा वाढेल. पुण्यानंतर kolhapur हे डेव्हलपिंग सेंटर पुण्यानंतर kolhapur असणार आहे. आणि माझा प्रयत्न आहे आता आमची सत्ता येणारच आहे नक्की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं, एक ट्रायंगल आम्हाला करता आला तर तो करायचा माझा प्रयत्न आहे.
हम्म.
कारण की कोकणाला पूर्वी मुंबई जवळ वाटायची कोकणाला, कारण की कोकणातली माणसं मुंबईत राहायला होती, आता ती गेली वसईला, पुढं शिफ्ट झालीत आणि त्यामुळे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यातले तीस टक्के लोक वैद्यकीय उपचारासाठी कोल्हापूरमध्ये येतात, शिक्षणासाठी आज कोल्हापूरमध्ये येतात, मुंबईपेक्षा kolhapur त्यांना परवडतं आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणून हा जो काय कोकणाचा भाग आहे आणि सांगली, सातारा आणि kolhapur असा एक ट्रायंगल, इंडस्ट्रीयल ट्रायंगल डेव्हलप करायचं माझी इच्छा आहे. तो आम्ही आता चर्चा चालू केलेली आहे आणि तो आम्ही डेव्हलप केला तर या ट्रायंगलमधून एकमेकाला मदत करून उद्योग कसा वाढवता येईल, रोजगार कसा वाढवता येईल हा प्रयत्न असणार आहे.
राजकारणात कधी काय होईल सांगता येत नाही. आणि तशीच एक घटना उत्तरमध्ये घडलेली, ते म्हणजे तुमचा खरं तर बालेकिल्ला, पण तुमचंच चिन्ह ज्यावेळेस तिथं नाही आहे. राजेश लाटकर जो निवडणूक लढवत आहेत, काय वाटतं तुम्हाला चिन्ह नसल्यामुळे उत्तरमधलं समीकरण काय बदलू शकतं?
नाही, मला वाटते विरोधकांचं प्रेशर वाढलेलं आहे प्रेशर कुकर असल्यामुळं, कारण की प्रेशर कुकर चिन्हामुळं उलट विरोधकांचं प्रेशर वाढलेलं आहे.
बरं.
त्यामुळं आम्ही हातात प्रेशर कुकर घेऊन मतं मागणार आहोत आणि लोकं आम्हाला माहीत आहे की निश्चितपणे प्रेशर कुकर धरायला हात लागतो, उघडायला हात लागतो, त्यात काही ठेवायचं असलं तर हात लागतो, त्यामुळं हा काँग्रेसचा हात हा प्रेशर कुकर बरोबर आहे.
राजकारणात काही घडलं की त्याचे अर्थ लोक प्रत्येकाच्या आपल्या समजानुसार, आपल्या सोयीनुसार काढत असतात. आता राजकारण म्हटलं की आरोप प्रत्यारोप आले. मध्यंतरी जे काय कोल्हापूरमध्ये घडलं त्यानंतर तुम्हाला टार्गेट केलं गेलं आणि तुमच्यावरती एक आरोप असा करण्यात आला की तुम्ही छत्रपतींच्या घराण्याला टार्गेट करताय. पण मला ह्याच्यावर तुमच्याकडनं असं जाणून घ्यायचं आहे की तुमचे आणि शाहू महाराजांचे संबंध नेमके कसे आहेत वैयक्तिक आयुष्यामध्ये?
नाही, म्हणजे मी वारंवार बऱ्याचदा आमचा रिस्पेक्ट, कौटुंबिक संबंध प्रचंड चांगले आहेत, अनेकांना त्याची कल्पना नाही.
आणि ही घटना घडल्यानंतर आदरणीय महाराजांनी मी त्याच दुपारी गारगोटीला होतो, आम्ही एकत्रित सभा केली, एकत्रित गाडीतून प्रवास केला.
हम्म.
आम्ही काय चर्चा झाल्या सांगणं संयुक्तिक नाही, परंतु माझे आणि त्यांचे संबंध अत्यंत चांगले आहेत.
हम्म.
दुसऱ्या दिवशी त्यांनी ताबडतोब स्टेटमेंट दिलं आणि त्यामध्ये माझ्याबद्दल स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली की कुठलाही अवमान त्यांनी केलेला नाही किंवा काही नाही, उलट त्याला जेवढी ताकद देता येईल तेवढी मी देणार ही त्यांनी सांगितलं.
हम्म.
आणि माझे भाजपनं तो प्रयत्न केला काय करता येते का, मीठ टाकता येते का, परंतु ते शक्य नाही, कारण की शेवटी माझी नियत साफ आहे, त्यांचीही नियत साफ आहे, त्यामुळं आमच्या दोघांमध्ये काही करण्याचा प्रयत्न हा यशस्वी होऊ शकत नाही.
हम्म. bunty patil स्थानिक राजकारणामुळे कोल्हापुरातच अडकून पडलेत असं म्हणलं जातं आणि लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांना बंटी पाटलांना राज्य पातळीवर बघायचं आहे काँग्रेसच्या ह्याच्यामध्ये. त्याच्यावर तुम्ही काय सांगताल? असं प्रत्यक्षात होतंय खरंच?
नाही, मी आता काँग्रेस पक्षानं गटनेता म्हणून जबाबदारी दिल्यावर राज्यभर आम्ही फिरलो, राज्यभर आता आम्ही सातत्यानं फिरत असतो, परंतु शेवटी राज्यात फिरत असताना आपला जिल्हा आपल्या विचाराचा राहिला पाहिजे, आपल्या विचाराचे लोक आले पाहिजेत, आपल्या जनतेला सुद्धा आपण न्याय देऊ शकलो पाहिजे, ही प्रायोरिटी माझी असणार आहे.
हम्म.
परंतु ठीक आहे, आता हळूहळू या निवडणुकीनंतर कदाचित कोल्हापूरच्या जनतेच्या आशीर्वादानं ती संधी मला मिळेल.
तुमचे कट्टर प्रतिस्पर्धी म्हणजे महाडिक. महाडिकांनी आत्ताच बोलताना लाडकी बहीणवरनं एक वादग्रस्त विधान केलं महिलांविरोधात. माझ्या पोटनिवडणुकीला पण त्यांनी अशाच आशयाचं विधान केलं होतं. का बरं म्हणजे महाडिक असे वारंवार वादग्रस्त विधानं का करतात?
नाही, हा दोष त्यांचा पार्श्वभूमीचा आहे. त्यांची जी पार्श्वभूमी गुंडगिरीची आहे, दादागिरीची आहे, ही त्यांना ते कुठल्याही पदावर गेलं तर ते आतून येतं, त्यांचं जे खरं रूप आहे ते दाखवतात ते नेहमी.
हम्म. हम्म.
कारण की अनेकदा त्याच्या चर्चा कोल्हापूरमध्ये आलेल्या आहेत, ते कोल्हापूरचे नाही आहेत मूळचे, त्यामुळं कोल्हापुरात येऊन या सगळ्या जोरावरच त्यांनी साम्राज्य त्यांचं उभं केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या तोंडून ही भाषा, याचं कारण जे काही संस्कार आहेत त्याच्यामुळं ते नेहमीच घडताना दिसते. परंतु कोल्हापुरातली जनता सुज्ञ आहे, इथल्या महिला निश्चितपणे या वक्तव्याचा समाचार वीस तारखेला घेतील.
कटेंगे तो बटेंगेचा मुद्दा चर्चेत आहे, महाराष्ट्रभर चर्चेत आहे आणि तोच मुद्दा कुठेतरी हिंदुत्वाचा घेऊन अमल महाडिक दक्षिणमध्ये उतरलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं महाडिकांचं ऋतुराज पाटील किंवा पाटलांसमोर दक्षिणमध्ये किती आव्हान आहे मोठं?
नाही, मला नाही वाटत, कारण की पावणे पाच वर्ष ते गायब होते. लोकांना माहीत आहे की आता शेवटच्या तीन महिन्यात ते आलेले आहेत, म्हणजे आता चुकून ते सभेला वगैरे जातात, कदाचित प्रास्ताविक करणाऱ्याला ओळख करून द्यावी लागत असेल त्यांची.
धन्यवाद सतीशजी. निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि तुमच्या अत्यंत बिझी शेड्यूलमधून तुम्ही आम्हाला वेळ दिला, आमचे संवाद साधला, त्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you, thank you very much, thank you.
तुम्हाला शुभेच्छा. Thank you.